पुण्याच्या आळंदी येथे एका धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. अहिल्यानगर एका युवतीचे अपहरण करून तिच्यावर बलात्कार करण्यात आला आहे. ही धक्कादायक घटना पीडित युवतीने 112 नंबरवर फोन करून पोलिसांना माहिती दिल्यानंतर उघडकीस आले आहेत. या प्रकरणी 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यात एका महिला कीर्तनकाराचा सहभाग असल्याची माहिती आहे. पीडित युवतीचे 2 जून रोजी अहिल्यानगरहून अपहरण करण्यात आले होते. त्यानंतर वारकरी संस्थेत जबरदस्तीने डांबून ठेवण्यात आले होते. दरम्यान तिच्यावर सतत अत्याचार करत लग्नासाठी दबाव टाकला जात होता. पीडित युवतीने नगर येथील शेवगाव पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. तर हा अतिशय महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन न्यूजचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला निशुल्क सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.